श्री मुकुंद महाराज दिंडी सोहळा आम्ही पंढरपूरला जात असताना एक मोटरसायकल आपल्याला दिसलेलं आहे. ती मोटरसायकलचं इंजिन बसवून त्यांनी चार चाकी गाडी त्यांनी बनवलेलं आहे. मग त्यांना आपण स्वतः विचारलं की त्यांनी कशा पद्धतीने गाडी बनवली आहे आणि त्यांना कोणकोणत्या पार्टचा त्यांनी उपयोग केलेला आहे. या इकडे. नमस्कार, तुमचं नाव सांगा जरा.
माझं नाव माणिक माझं नाव माणिक जिवा जाधव.
पुढे जरा. माणिक जिजाबा जाधव.
जिवा जाधव. हां,
तर तुम्ही ह्या गाडीसाठी कोणकोणते इंजिन वापरले ते जरा आम्हाला सांगू शकता का?
ह्या गाडीसाठी फक्त मी बॉक्सरचं येणार वापरलं, बजाज हे कंपनीचं.
बजाजचं तुम्ही बॉक्सरचं इंजिन वापरलेलं आहे आणि स्टेअरिंगचं बाबा, गिअर बॉक्सचं बाबा, रिव्हर्स बिव्हर्स ह्या सिस्टीम तुम्ही वापरलेत का?
हां, हो, जुन्यातलं ते हाताने केलेलं आहे सगळं तयार.
सगळं हाताने तुम्ही स्वतः तयार केलेलं आहे.
हो हो, सगळं स्वतः हाताने तयार.
मग आता हे स्टेअरिंग तुम्ही कुठं कसं काय बसवलं, काय कुठलं ओमनीचं स्टेअरिंग बसवलं आहे?
ते स्टिअरिंग होमनीच आहे. हां, मारुती एट हंड्रेड असतं त्याच्यामधून येत आहे बनवायला, पण हे पाईप आणून ते हातात जुगाड हाताने तयार के- केलेलं आहे.
अच्छा अच्छा, स्वतः तुम्ही तयार केलेलं आहे. मग तुम्ही आज किती सवारी तुम्ही म्हणजे ह्या मोठी चारचाकी बनवण्याचं कारण काय, रिझन काय तुमचं?
पॉवर स्टिअरिंग ते शाळेत मुलांना जास्त लांब आहे जरा, त्याच्यामुळे पावसाचं हे व्हायचं होतं, लांब आहे त्यांना
वातावरण असल्यामुळे तुम्ही स्वतः तुम्ही डोकं चालून तुम्ही गाडी बनवली.
सा केलेलं आहे.
बरोबर.
आणि जास्त करून म्हटलं तरी अख्खी फॅमिली आम्ही पंढरपूर तीन वेळा केलेलं आहे. आता ही हां आता ही चौथी वेळ आहे.
पंढरपूर तीन वेळा केलेलं आहे, चौथी वेळ आहे का? तुमचं गाव कुठलं?
भूषणगड.
भूषणगड.
हां,
मग तुम्ही भूषणगडहून ते पंढरपूरला जायला किती किती किलोमीटरचं अंतर आणि त्या जाय जाण्यासाठी किती तुम्हाला पेट्रोल किती रुपये लागतं?
अं, चारशे रुपयाचं पेट्रोल अर्ध परत जातं.
आरत परत तुम्ही चारशे रुपयात येऊन जाऊन करता.
हो हो, पासष्ट ते
बरोबर. तर तुम्ही जरा अजून काय माहिती देऊ शकता तुम्ही?
याचं म्हणजे ॲव्हरेज म्हणजे पासष्ट ते सत्तर जास्तीत जास्त ॲव्हरेज पडते.
पासष्ट ते सत्तर रुपये ॲव्हरेज पडतंय. आणि दुसरा कोणता वापर करता का तुम्ही या गाडीचा?
वापर म्हणजे असं जास्त लांब पडलेला रात्री आपल्याला कुठं जायचं म्हटलं तरी सुद्धा जाऊ शकतो.
हां, जाऊ शकता.
आणि जलद म्हटलं तर एक दोन पेशंट असले तर एखादी जलद जाऊ शकतो आपण.
बरोबर. तुम्ही अशी कोणती सहायता केली आहे का बाबा कोणाला बाबा गरजू व्यक्तीनं तुम्ही बाबा इमर्जन्सी घेऊन गेलात अशी कशी गेलेलात का?
हा, गेलेला आहे की. होय,
मग तुम्ही जर आमच्या दर्शकांना दाखवू शकता का गाडी कशा पद्धतीने चालवून तुम्ही दाखवू शकता का? दोन जरा चालू करून दाखवा जरा आमच्या दर्शकांना, दाखवा जरा चालू कसं करतात.
हो चालतो.
मग तुम्ही स्टार्टरचा किकच बसवला का त्याला?
हा, किक
बसा आणि गाडी जरा आम्हाला चालवून दाखवा जरा आणि रिव्हर्स पण घेऊन दाखवा, म्हणजे रिव्हर्स अजून करायचं आहे का?
रिवर्स नाही अजून केलेलं, बाकी आहे.
हां ठीक आहे, जरा चालवून दाखवा. पाठवा ना.
हो हो,
अच्छा,
ही गाडी रोडला का नाही या सत्तर ऐंशीच्या स्पीड चालते.
हां, सत्तर ते ऐंशी स्पीड घेते.
हो हो, अजून हा तर बसून बघा.
आता आम्ही चाललोय वारीला, त्यामुळे आम्ही काय गाडीत बसू शकत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि ह्यांची जर तुम्हाला ॲडव्हर्टाईजसाठी तुम्हाला जर तुम्हाला स्वतः जर बनवायचं असेल तर ह्यांचा नंबर तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही मोबाईल नंबर सांगा जरा.
माझा ना मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ. तुमचं नाव एकदा पुन्हा एकदा सांगा
माझं नाव माणिक जिजाबा जाधव.
आणि तुम्ही राहणार गाव पण सांगा डिटेलमध्ये.
मी राहतो भूषणगडमध्ये राहतो.
हां, भूषणगडमध्ये तुम्ही राहता.
हां,
जर तुम्ही जर आमच्या कस्टमरकडून जर तुमचं तुम्हाला जर ऑर्डर आली, तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही गाडी बनवून देऊ शकता का?
हां, हो देणार की.
टोटल तुमचा खर्च किती येऊ शकतो त्याला बनवायला?
बनवण्यासाठी जास्तीत जास्त कसं आहे, एक लाख सव्वा लाख रुपये जाणार, कारण आपण ही बनवून अं, भंगारमधनं केलेलं आहे.
खर्च भंगारामधून तुम्ही बनवलेला आहे.
तुम्हाला जर ओरिजिनल साहित्य जर वापरून करायचं म्हणलं तर एक कमीत कमी सव्वा लाख तरी जाणार आहे.
सव्वा लाखात तुम्ही तुम्ही जर एक फिक्स अमाऊंट सांगा बाबा तुम्हाला एवढा खर्च, तर तुम्हाला जर ऑर्डर दिली तर तुम्हाला बाबा एवढे एवढे पैसे तुम्ही घेऊन आम्हाला गाडी बनवून तुम्ही देऊ शकता, कलर वगैरे करून देऊ शकता.
हां, हो हो बिनधास्त. सगळी कलर बिलर सगळं करून देणार.
हां, तो प्रेक्षकांना तुम्ही व्यवस्थित सांगा बाबा एवढ्या एवढ्या तुम्हाला तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असेल तर ह्या नंबरला कॉल दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि अं, तुम्हाला तो ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही डिस्ट्रिक्टमध्ये मॅसेज टेक्स्ट मेसेज करून तुम्ही सांगा बाबा तुम्हाला गाडी कशी आवडली, आवडली का नाही आवडली, तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा.
सव्वाशे सव्वा लाखामध्ये सगळं.
जर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा की ऑर्डर पाहिजे म्हणून. धन्यवाद.